नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी येथील गरीब परिस्थितीतून आपल्या संसाराचा स्वर्ग बनवणारे दाम्पत्य सौभाग्यवती चतुराबाई शंकर गोरड यांचा वाढदिवस व श्रीयुत शंकरभाऊ गोरड यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी दिवस यानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक एक सहा दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. यामध्ये दुपारी चार वाजता गजीढोल कार्यक्रम, सायंकाळी साडेसहा वाजता श्री संत बाळूमामांची आरती आणि त्यानंतर पावणे सात वाजता अमृत महोत्सव कार्यक्रम व शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तसेच हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन सायंकाळी सात वाजता करण्यात येणार आहे. तर संध्याकाळी नऊ वाजता स्नेहभोजनाचा कार्यक्रम गोरडवाडी येथील श्रीराम मंदिर येथे होणार आहे. तरी मित्रपरिवार व नातेवाईक यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन समस्त गोरड परिवार व समस्त ग्रामस्थ गोरडवाडी यांच्या वतीने करण्यात येत आहे. माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी येथील श्रीयुत शंकरभाऊ गोरड यांनी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षणाचा अभाव असताना सुद्धा व्यावहारिक ज्ञानावर आपला संसार फुलवला आहे. त्यांना मोठेवाडी येथील हांडे परिवारातील चतुराबाई या धर्मपत्नी लाभल्या. नावाप्रमाणे चतुराबाई यांनी आपला संसार चतुर्बुद्धीने केला. या उभय दाम्पत्यांनी ऊन, वारा आणि पाऊस याचा कधीही विचार न करता प्रतिकूल परिस्थितीत आपल्या संसाराला सुरुवात केली. त्यांना आबासाहेब व धनाजी अशी दोन मुले तर दोन मुली, त्यापैकी सुनीता बाळासो यमगर यांना गोरडवाडी इथे दिले आहे, तर मंगल माकू माने यांना कणेर इथे दिले आहे. ते स्वतः शिकलेले नाहीत, मात्र त्यांनी आबासाहेब यांना बी एस सी ॲग्री केले आहे. सध्या आबासाहेब यांचा ओंकार ॲग्रो माळशिरस येथे व्यवसाय सुरू आहे, तर धनाजी यांचा अलिबाग येथे कॉन्ट्रॅक्टचा व्यवसाय सुरू आहे. दोन्ही मुलींचा देखील सुखी संसार सुरू आहे. आबासाहेब यांचा पिलीव येथील काळे परिवारातील सुशीला काळे व धनाजी यांचा डोंबाळवाडी येथील माने परिवारातील कीर्ती माने यांच्याशी विवाह झाला आहे. दोघाही मुलांचा आणि सुनांचा सुखी संसार सुरू आहे. त्यांना नऊ नातवंडे व परतवंडे सुद्धा आहेत. सौ चतुराबाई व श्री शंकर गोरड यांनी मेंढपाळ व्यवसाय सुरू केला. शेतीला पाणी नाही, जिरायत शेती यासाठी त्यांनी कॅनलवरून पाईपलाईन आणली आहे. आज त्यांच्याकडे दोन एकर शेतीवरून दहा एकर बागायत शेती तयार केली आहे. त्यामध्ये त्यांनी द्राक्ष, डाळिंब आणि ऊस अशी पिके घेऊन आपली प्रगती केली आहे. त्यांनी आपली मुलं, मुली, सुना आणि जावई यांच्यावर चांगले संस्कार केले आहेत. त्यामुळेच श्री शंकर गोरड यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव व सौभाग्यवती चतुराबाई शंकर गोरड यांचा वाढदिवस असा दुग्ध शर्करा योग शनिवारी येत आहे. त्यानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवून आई वडिलांचा अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करत आहेत. आज आपण समाजामध्ये सुशिक्षित मुलांनी आपल्या आई वडिलांना अनाथ आश्रमात ठेवलेली अनेक उदाहरणं पाहतो आहे.
परंतु प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांना शिक्षण देऊन समाजामध्ये मानाचे स्थान देणाऱ्या अशिक्षित व अडाणी आईवडिलांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्याचा मनोदय त्यांच्या मुलांनी केला आहे. खऱ्या अर्थाने समाजामधील इतर लोकांनी आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा गोरडवाडी येथील आबासाहेब व धनाजी या राम लक्ष्मणाच्या जोडीने स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाचे समाजामधून कौतुक केले जात आहे.